तुमच्या हृदयामध्ये जो आत्मा आहे, माझ्या हृदयामध्ये आत्मा आहे, सगळ्यांच्या हृदयामध्ये आत्मा आहे. तो एकच का अनेक?
एकच.
एकच. कुठली ढेप घेतली तरी गुळाच्या पन्नास ढेपा आणल्या, त्या पन्नास ढेपांची गोडी कशी आहे?
एकच.
एकच आहे. ढेपा अनेक जरी असल्या तरी गोडी एकच आहे. मग अनेकांच्या देहामध्ये आत्मा आहे, त्या आत्म्याचं स्फुरण एकच आहे ना. मग तुमच्या तर आमच्यात फरक आहे का? एकत्व आहे, अनेकत्व आहे का एकत्व आहे?
एकच.
एकत्वच आहे. जसं अनेक दिवे जरी असले तरी त्याचा प्रकाश एकच आहे.
एकच.
अनेक दिवे जरी असले तरी त्याची उष्णता, मग अनेक दिवे जरी असले तरी त्यातला प्रकाश आणि अग्नी कसं आहे?
एकच.
एकच आहे. दिसायला उपाधीमुळे ते अनेक झाले, लक्षात घ्या. उपाधीमुळे अग्नी अनेक झाला, उपाधीमुळे प्रकाश अनेक झाला, परंतु त्याचं एकत्व मोडलं नाही. त्यालाच काय म्हणायचं? अद्वैत त्याला म्हणायचं. त्यालाच काय म्हणायचं? त्याला अद्वैत त्याला म्हणायचं. म्हणजे आता काय सांगितलं पा, उपाधी नाही का? उपाधी आणि दिवे अनेक झाले, दिवे अनेक झाले. आता अजून एक पहा, मगाचंच उदाहरण आपण पाहिलं, चिखलाची गाय बैल हत्ती. त्या उपाधीमुळं आपण काय म्हणतो? गाय म्हणतो, बैल म्हणतो, हत्ती म्हणतो, परंतु वस्तू मात्र कशी आहे?
एकच.
एकच आहे. मग तसं दिवे अनेक झाले, परंतु उपाधीमुळे त्याला अनेकत्व आलं, परंतु अग्नी अनेक झाला का? प्रकाश अनेक झाला का? नाही का? परंतु उपाध्या दिसायला अनेक जरी असल्या, त्यातलं अग्नी पण मात्र एक आहे, नाही का? एकत्व आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे? एकत्वाकडे आपल्याला जायचं आहे, नाही का? एकत्वाकडे आपल्याला जायचं आहे. मग तसं आपल्या सर्वांघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. अनेक उपाधी अनेक आहेत. उपाध्या कशा आहेत?
आणि
आणि उपाधी ही काल्पनिक असते आणि उपाधीच भेद निर्माण करते. म्हणून अज्ञानाला भेद दिसतो, कारण अज्ञानी उपाधीला सत्य मानतो आणि ज्ञानी उपाधीला सत्य मानत नाही. उपाधी म्हणजे अनेक, उपाधी म्हणजे भेद, आणि उपाधी म्हणजेच अनात्मा आहे, अविद्या आहे. बरोबर आहे का? उपाधी म्हणजे अविद्या आहे, उपाधी म्हणजे अनात्मा आहे, आणि उपाधी ही सत्य नाही. म्हणून ज्ञानी काय करतात? तो उपाधी पाहत नाही, उपाधी पाहत नाही. म्हणून आता आता ध्यान उपाध्या उपाधी आणि आता अजून एक लक्षामध्ये घ्या, मोठा सिद्धांत आहे. उपाध्या अनेक जरी झाल्या तरी अधिष्ठानाचं काही बिघडत नाही. लक्षात आलं का? उपाध्या कित्येक झाल्या, असंख्य उपाध्या जरी झाल्या तरी अधिष्ठानाचं काही बिघडत नाही. बिघडतं का? हा? अनेक दिवे एक दिवाचे एक दिवा होता त्यापासून पन्नास दिवे लावले, मूळ अग्नीचं काही नुकसान झालं का? त्यातला अग्नी संपला का? होय, त्यातला अग्नी संपला. मग अनेक उपाध्या जरी झाल्या, हा, किंवा आता इथं वडगाव शेरी आहे, इथं पाचशे घरे आहेत, आणखी पाचशे घरं बा बांधली, आकाशाचं काही नुकसान झालं का? हा, झालं का काही नुकसान? लॉस झाला आकाशाचा काही? हा? उपाध्या अनेक झाल्या, भर परंतु मूळ आकाश मात्र कसं आहे? एकच आहे. आणि उपाध्यामुळे काय होतो, आपण मी आणि तू हा भेद निर्माण होतो. म्हणून भेदाभेद भ्रम हा मुळात काय आहे? भ्रम आहे हा भेद. आणि अभेद सुद्धा, अभेद सुद्धा जिथं भ्रम भ्रम आहे तिथं भेदाचा कुठं जागा आहे तिथं अभेदाचा. म्हणून भेदाभेद भ्रम अमंगळ, भेदही नको आणि अभेदही नको. मग हे काय करावं लागेल? उपाधी ही काल्पनिक आहे हे आपल्या पहिलं बुद्धीवर ठासवावं लागणार आहे. उपाधी, परंतु उपाधीशिवाय व्यवहार होत नाही हे तितकंच खरं. बरोबर आहे का नाही? मग आता आपण काल पाहिलं गाड्या, शंभर गाड्या कंपनीत मोटरसायकल तयार झाल्या. आता गाड्यामध्ये भेद नाही, परंतु ती नंबर प्लेट लावली ती तिची उपाधी आहे, आणि उपाधी काढून टाकली तर भेदच नाही. मग भेद कशामुळे आहे? मग आता उपाधी जर नसेल तर व्यवहार करता येईल का?
उपाधी
उपाधी जर नसेल तर व्यवहार करता येईल का? म्हणून उपाधी हातचा आपण गणितामध्ये घेतो, हातचा कायम ठेवला तर जमन का? तो ज्याचा त्याला जर नाही जर दिला, हातचा माहिती आहे तुम्हाला, तुम्ही गणित सोडवता, हातचा घेतला आणि ज्याचा त्याला नाही जर दिला तर उत्तर बरोबर कधीच येणार नाही. जिथून घेतला तिथं तो पुन्हा द्यावाच लागतो, त्या उत्तर बरोबर. पण घेतल्याशिवाय जमत, घेतल्याशिवाय हातचा घेतल्याशिवाय गणित सोडवता येत नाही, नाही का? आणि जर ज्याचा त्याला जर नाही जर दिला तर उत्तर बरोबर मिळत नाही. हातचा तर घ्यावाच लागतो आणि पुन्हा ज्याचा त्याला द्यावाच लागतो. गणितही सुटतं आणि उत्तरही बरोबर येतं. उपाधी ही स्वीकारावी, आता सिद्धांत, उपाधी ही स्वीकारावी लागते व्यवहाराकरता, कामाकरता, परंतु ती उपाधी स्वीकारल्यानंतर ती काल्पनिकच आहे हे मात्र विसरता कामा नये. बरोबर आहे नाही? मग अधिष्ठान सत्य आहे, उपाधी काल्पनिक आहे हे आपण कधी, आणि आपली दृष्टी कुठं पाहिजे?
अधिष्ठान.
अधिष्ठानावर दृष्टी पाहिजे, नेहमी अधिष्ठानावर दृष्टी आपली पाहिजे. आता आणि म्हणून अनेक आपण जरी म्हणून आपण अनेक जरी झालो असलो, तुम्हाला सांगतो अहम गळून पडला अहम गळ गळून पडला तो गळगळून पडायला पाहिजे, परंतु अहम जर गळून पडला तर त्याच्यामध्ये ज्ञानाचा पुढचा जो अंकुर तो मात्र वाढायला पाहिजे. अहम ब्रह्मास्मी वाढलं पाहिजे. मग माझ्यातच अहम ब्रह्मास्मी आहे असं नाही. उपाधी जरी अनेक असल्या तरी त्या उपाधीमध्ये असणारं तत्व एकच आहे. मग माझ्यामध्ये जे अहम ब्रह्मास्मी आहे तेच तुमच्यामध्ये प्रत्येकाचे आहे. उपाधी काढून जर टाकली तर आपण एक आहोत, परंतु उपाधीमुळं आपण अनेक झालो. अनेकत्व हे काल्पनिक आहे आणि एकत्व हे सत्य आहे. अनेकत्व ही विद्या आहे, एकत्व हे सत्य आहे. एकत्वामध्ये सुख आहे, अनेकत्वात दुःख आहे. आणि विवेकात जर राहिलं अनेकत्वात सुद्धा सुख मिळतं. विवेकाचा जर आश्रय जर घेतला तर काय होतं, अनेकत्वातही सुख मिळतं. हा बरोबर आहे का नाही? म्हणून भगवंताने काय केलं, दहा बोटं निर्माण केली, अनेक होतो परंतु एक का अनेक. असं केलं तर एकच आहे, असं केलं तर अनेक झालं. बरोबर आहे का नाही? हे किती आहे आता? एकच. असं केलं का अनेक.
आणि
परंतु अशाशिवाय व्यवहार होईल का?
नाही.
अनेकत्वाशिवाय कारणाकरता असं करायचं, कारण झालं का असं करायचं, बरोबर आहे का नाही? कारणाकरता उपाधी स्वीकारायची, कामाकरता उपाधी स्वीकारायची, काम झालं की उपाधी टाकून द्यायची, बरोबर आहे का नाही? Use and throw. मग तसं उपाधीशिवाय उपाधीशिवाय व्यवहार चालणार नाही. परंतु नेहमी चित्तामध्ये उपाधी ही सुद्धा कशी आहे, उपाधी जर नसती तर जमलं असतं का? हा नाही. परंतु अधिष्ठानच महत्वाचं आहे, हे विसरून चालणार नाही. म्हणून आपल्यामध्ये अनेकत्वात आता आपण तुम्हाला साधून करतो. म्हणून काय सांगितलं, मी पण गळून पडलं पाहिजे प्रत्येकाच्या माझ्यामध्ये जसं मग ते आत्मतत्व आहेच आहे. प्रत्येकामध्ये आत्मतत्व काही नवीन आणायचं नाही. काल परवा सांगितलं भाव काय आणि प्रेम काय. हा भाव आणि प्रेम याच्यामध्ये फरक आहे, सांगितलं ना तुम्हाला.
हम्म.
हा भाव हा ईश्वरी भाव असतो. भावामध्ये ईश्वरत्व ईश्वरीत्व ईश्वरत्व असतं, ऐश्वर असतं. प्रेमामध्ये ऐश्वर नसतं, प्रेमात आसक्ती असते, नाही का? प्रेम हे आ प्रेम म्हणजे आसक्ती असते, परंतु भाव म्हणजे आसक्ती नसते. आई आता सांगा, आईचा मुलाच्या ठिकाणी भाव असतो का आसक्ती असते? काही हेतू असतो, हेतुरहित, याला काय म्हणायचं, तृप्ती म्हणतात, पूर्णता म्हणतात. आणि ह्यासाठी जीवाचा अट्टाहास असतो तो जोपर्यंत तुम्हाला मी सांगतो लक्षात घ्या आता, जोपर्यंत पूर्तता होत नाही तोपर्यंत नदी वाहतच असते. जोपर्यंत समुद्राला मिळत नाही तोपर्यंत वाहत असते, ती थांबत नाही, नदी अखंड वाहत असते तोपर्यंत. जोपर्यंत जीव त्या परमात्म्याची भेट होत नाही तोपर्यंत जीव वाहत असतो, झुरत असतो. जोपर्यंत तो कष्टी असतो, जोपर्यंत आईची मुलाची गाठ पडत नाही तोपर्यंत मूल दुःखी असतं. आईची गाठ पडली का दुःखाचं कारणच संपलं. आता कशा करता दुःख करणार?
आता कशा करता दुःख करणार? आईची गाठ पडली. तसं एक आश्चर्य सांगतो, त्या ईश्वराची गाठ पडली का जीवाला कसलीही इच्छा राहत नाही. आश्चर्य, कसलीच इच्छा राहत नाही. त्याला त्रिभुवनातलं उच्च पद सुद्धा त्याला फिक्क आणि तुच्छ वाटतं, त्याला तुच्छच वाटतं. कुत्र्याच्या ताज्या वांतीसारखं इंद्रपद तुच्छ वाटतं. सार्वभौम राजाचं पद सुद्धा तो त्याला थुंकतो त्या पदाकडे पाहून. आत्मज्ञान असं श्रेष्ठ आत्मज्ञान असतं. त्या भगवंताची गाठ पडते तेव्हा सुखाची गाठ पडते, दुःख मग काल मागच मी तुम्हाला सांगितलं, चिंता आणि ज्ञान एकत्र राहू, जसं अंधाराने प्रकाश एकत्र राहू शकत नाही, तसं ज्ञान आणि चिंता एकत्र राहू शकत नाही, ज्ञान आणि दुःख एकत्र राहू शकत नाही, ज्ञान आणि शंका संशय एकत्र राहू शकत नाही, नाही का? म्हणून तिथं तृप्ती असते, तिथं पूर्णता असते, तिथं तो निरीच्छा असतो. कसली इच्छा करू, आता कसली इच्छा करू तो म्हणतो. त्रिभुवनात कर्कटीला जेव्हा ब्रह्मदेव भेटले, कर्कटीला सांगितलं ब्रह्मदेवाने तुला काय पाहिजे ते मागून घे. ती काय म्हटली, अरे मी सगळं मिळवलंय, त्रिभुवनात जे आहे नाही ते मी मिळवलेलं आहे, आता तुझ्याकडून घेऊच काय मिळवण्यासारखं मला एक आत्मज्ञानाचा उत्पत्ती आपल्या चित्तामध्ये झाली का त्याला कशाची इच्छा राहत नाही, तो तृप्त असतो, पूर्ण असतो. इंद्र नाही त्रिभुवनातली सुख त्याला तुच्छ असतात, कुत्र्याच्या ताज्या वांतीसारखी, तो व्यर्थ सगळं समजतो. इतकं आत्मज्ञान त्याच्यावर श्रेष्ठ आहे, ते त्याला इतकं संपन्न करतं, इतकं श्रीमंत करतं, इतकं निरीच्छ करतं आणि इतकं निर्भय करतं, इतकं आनंदी करतं. आणि जेवढं आत्मज्ञानाला पूर्णता असते तेवढीच पूर्णता त्याला येते. काय होते, बंदुकीमध्ये जी शक्ती असते ती बंदूक जो धारण करतो त्याच्याजवळ तेवढी शक्ती येते, येते का नाही? पैशामध्ये जी शक्ती असते लाख रुपयामध्ये, ती शक्ती ज्याच्याजवळ एक लाख रुपये त्याच्याजवळ ती शक्ती प्राप्त होते. तसं ज्याच्या आत्मज्ञानाच्या ठिकाणी जी शक्ती आहे, देवाच्या ठिकाणी जी शक्ती आहे, ती शक्ती तो परमात्मा ज्याच्या जवळ आहे, ते ज्ञान ज्याच्या जवळ आहे त्याला ती प्राप्त होते. आणि म्हणून आत्मज्ञाना म्हणून या काय म्हटलेले माऊली म्हणतात, पृथ्वीचरणी पाळे कंटाळे जरी जोडे तरी उपमा गडे ज्ञानाची. ज्ञानाची तुलना त्रिभुवनात तरी ज्ञानाची कोणी बरोबरी करू शकत नाही. तुमची सत्ता, संपत्ती, सुख, ऐश्वर काही असू द्या, हे आत्मज्ञानापुढे तुच्छ मानलेले. कर्कटीने काय सांगितलं ब्रह्मदेवाला, एक मला तू काय देणार, तुम्हाला काय देणार? देऊन देऊन तुम्हाला काय देणार? देणं जे असतं ते नाशवंत असतं, लक्षात घ्या. कोणी कोणाला गुरु शिष्याला जे देतो ते नाशवंत नसतं, ते स्वयंभू असतं. तुम्ही आपण एकमेकाला जे देतो ते नाशवंत असतं, ते सत्य नसतं. परंतु गुरु जे शिष्याला देतात ते नाशवंत नसतं, ते स्वयंभू असतं. हा, ते कसं असतं? स्वयंभू असतं. आणि ते स्वयंभू असतं म्हणून अतिशय शक्तिमान असतं. आणि मग म्हणून त्याला जगामध्ये कसली, म्हणून कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. कृतकृत्यता, तृप्ती.